यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, धनगर आरक्षणाप्रकरणी आज मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. दुपारी 4 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमदार gopichand padalkar बैठकीला उपस्थित राहतील अशी माहिती कळतीये. धनगर आरक्षणासंदर्भात बैठकीसाठी सरकारकडून केवळ 15 मिनिटांचा वेळ दिला गेलेला आहे. मात्र सरकारनं केवळ 15 मिनिटं दिल्यामुळे काही नेत्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. धनगर आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे, पण फक्त 15 मिनिटं या बैठकीसाठी दिली गेलेली आहेत, त्यामुळे नाराजी सुद्धा व्यक्त होताना दिसतीये. gopichand padalkar बैठकीला उपस्थित असतील असं समजतंय. या सगळ्या संदर्भात gopichand padalkar यांनी नेमकी काय भूमिका मांडली आहे बघूया.
अरे नाही, हे बघा, मीटिंगचं असतंय, आता विधान सभा चालू आहे, अधिवेशन सुरू आहे, वेळेची मर्यादा असते, परंतु 15 मिनिटांमध्ये सुद्धा अनेक विषय, आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी हाच महत्वाचा विषय आहे. 1 मिनिट पण पुरेसं होतंय. 15 तारखेचं जी सुनावणी होती ती उच्च न्यायालयानं रद्द केली. 3 जानेवारी, 4 जानेवारी आणि 5 जानेवारी 2:30 वाजल्याच्या नंतर हे पूर्णपणे काम चालेल. म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमचं अंतिम सुनावणीची प्रक्रिया पूर्ण होईल आणि नंतरच्या आठवड्यामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा निकाल उच्च न्यायालयाकडून अपेक्षित आहे आणि तो निश्चितपणे आमच्याच बाजूला लागेल, कारण सगळे पुरावे धनगरांच्या बाजूने आहेत. धनगड अस्तित्वात नाही हे आता सरकारनंही मान्य केलं आणि तिथं आम्ही त्या पद्धतीचे पुरावे दिलेले आहेत. जी लोक तिथं कोर्टामध्ये विरोध करतायत त्यांच्याकडे असे कुठलेही पुरावे नाहीत.